नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे कोणी आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करतायत त्यांना आपली रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. आज आपण एका नवीन टॉपिकवर, फार महत्त्वाच्या टॉपिकवर आपण डिस्कस करत आहोत. PM किसानच्या नावाखाली आजकाल बनावट मेसेजेस शेतकऱ्यांना यायला लागलेले आहेत आणि शेतकऱ्यांची फसवणूक व्हायला लागलेली आहे, आर्थिक फसवणूक व्हायला लागली आहे. त्या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. PM Kisan योजना काय आहे? PM Kisan योजनेअंतर्गत सर्व जमीनधारक जे शेतकरी आहेत त्यांना, त्या कुटुंबांना दरवर्षी 6,000 रुपये उत्पन्नाचे सहाय्य दिले जाते. ओके. आणि ही जी रक्कम आहे ना, ही डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येते. मग आणि ते पण 2-2 हजार रुपयाच्या 3 समान हप्त्यामध्ये जमा केली जाते. आता याच्यामध्ये विषय काय होतो की आता लोकांचं, शेतकऱ्यांचं असं झालं की 20वा जो हप्ता आहे त्याची वाट बघतायत सगळे शेतकरी. काही लोक, काही युट्यूब चॅनलवाले सांगतात येत आहेत, येत आहेत, येत आहेत. मग रोज कुठली तरी एक नवीन बातमी येते. तर तुम्हाला सांगतो, 20वा हप्ता जो आहे, आता आजच्या माहितीनुसार केंद्र सरकारने आजच जाहीर केलेला आहे, जो 20वा हप्ता आहे तो 2 ऑगस्टला येणार आहे. आणि 2 ऑगस्टलाच तुम्ही त्याच्यावर, तो पण ऑटोमॅटिक तुमच्या अकाउंटला येणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही करायची गरज नाहीये. ठीक आहे. तर मेसेज काय येतो तुम्हाला? असा एक मेसेज येतो, PM Kisan योजनेअंतर्गत 4,000 रुपयाचा अतिरिक्त हप्ता मिळवण्यासाठी या लिंकवर ताबडतोब क्लिक करा. आणि या मेसेजच्या खाली ना एक लिंक दिलेली असते. ओके. आणि त्या लिंकवर तुम्ही जर क्लिक केलात मग काय होतं, त्याच्यामुळे तुम्हाला काहीतरी माहिती भरायला होतात. मग तुमचे बँक डिटेल्स असतील किंवा तुमचा OTP असेल, काही ना काही त्यामध्ये टाकायला होतात. आणि जसं तुम्ही त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन भरता, OTP टाकता, तसं तुमच्या अकाउंटमधले पैसे गायब होतात. तर ह्या अशा पद्धतीची बिचाऱ्या गरीब शेतकऱ्यांची आणि ज्यांना त्यातलं काही कळत नाही, मोबाईलमधलं काही समजत नाही, अशा त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन अशा टोळ्या काम करत आहेत. तर कृपया अशा कुठल्याही लिंकवर क्लिक करायची गरज नाहीये आणि करू नका, थोडंसं सावध राहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद. Thank you. Video आवडला तर मित्रांना शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.